त्यावेळचे जे मुख्यमंत्री होते मुंबई राज्याचे ते होते मोरारजी देसाई, ते मुख्यमंत्री होते गुजराती. आणि त्यावेळचे काँग्रेसचे मराठी नेते होते सका पाटील, मुंबईतले होते, मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असं त्यांना म्हटलं जायचं. आणि ते जे आपले संयुक्त महाराष्ट्र चळवळीतले वेगवेगळे मोठे नेते होते त्या सगळ्या नेत्यांवर हे टीका करायचे सका पाटील. आचार्य अत्रे आचार्य अत्र्यांनी या सका पाटलांना नासका पाटील असं म्हटलं होतं. आणि सगळी मराठी जनता मुंबई ही महाराष्ट्रात आली पाहिजे, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असली पाहिजे आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झालाच पाहिजे यासाठी लढत होते. आणि त्या काळात हे सका पाटील म्हणत होते की मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही, म्हणजे महाराष्ट्राच्या विरोधात काम करण्याचं काम हे सका पाटील करत होते. तर हे जे सका पाटील आहेत यांचं नाव देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे यांनी दिलेलं आहे. म्हणजे यापूर्वी देवेंद्र फडणवीसांना अनाजी पंत म्हटलं जायचं, परंतु त्याच्यापेक्षाही भयानक शब्दामध्ये सका पाटील या शब्दामध्ये उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांचा उद्धार केलेला आहे. उद्धव ठाकरे यांचं हे जे संयुक्त महाराष्ट्राची आठवण काढण्याचं हे जे विधान आहे ते फार महत्वाचं आहे. ते अशासाठी महत्वाचं आहे की त्या काळात सुद्धा आपले मराठीमधले जे नासके लोक होती ती नासकी लोक म्हणजे जे सका पाटील सारखे जे लोक आहेत जे गुजरात्यांची तळी उचलत होते, तशाच पद्धतीचे देवेंद्र फडणवीस हे गुजरात्यांचे म्हणजे कोणाचे तर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं तळी उचलण्याचं काम करतायत असं उद्धव ठाकरे यांना म्हणायचं आहे, असं त्यांना सुचवायचं आहे. तर हे सका पाटील कोण आहेत? म्हणजे सका पाटील देवेंद्र फडणवीसांना सका पाटील म्हणणं हे अनाजी पंतापेक्षाही भयानक आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कालपासून अख्ख्या महाराष्ट्रात एकाच विषयाची चर्चा आहे. राजकीय क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, आता पंढरपूरची यात्रा सुरू आहे, आषाढी वारी सुरू आहे, तिथं सुद्धा एक महत्त्वाची चर्चा सुरू आहे, ती म्हणजे मराठी माणसांच्या हक्काची. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जे दोघे बंधू एकत्र आलेले आहेत, एकोणीस वर्षानंतर दोघे एकत्र आलेले आहेत, याबद्दल अख्ख्या महाराष्ट्रात तमाम मराठी लोकांमध्ये चर्चा आहे. आणि जो विरोधक आहेत त्यांचे म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे जे विरोधक आहेत, प्रमुख विरोधक कोण आहेत तर भाजप, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. तर याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या गोटामध्ये मोठी चलबिचल झालेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. कारण ठाकरे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणं हे महाराष्ट्रासाठी फार मोठी आनंदाची, समाधानाची आणि मराठी लोकांना न्याय, मराठी लोकांवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी एक खमकं व्यासपीठ, प्रभावी व्यासपीठ ह्या दोघांच्या एकत्र येण्याने तयार होणार आहे. आणि या दोघांवरही मराठी लोकांचा विश्वास आहे. राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, या दोघांची ताकद काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. हे दोघे विभागलेले असल्यामुळे दोघांमध्ये राजकीय शत्रुत्व असल्यामुळे यापूर्वी विरोधकांचं, विशेषतः भाजप असतील किंवा एकनाथ शिंदेसारखे फुटीर लोक असतील यांना संधी मिळत होती, ती आता ह्या दोघांच्या एकत्र येण्यामुळे मिळणार नाही. यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि काल जे भाषण भाषणं झाली उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, तर यांच्या भाषणातून एक महत्त्वाचा संदेश हाच दिला गेला की आम्ही दोघं भाऊ एकत्र आलेलो आहे आणि एकत्र राहणार आहोत. आणि दुसरा संदेश हा दिला गेला त्यांनी की हे जे सत्ताधारी आहेत हे मराठी द्वेष्टे आहेत, महाराष्ट्राचं नुकसान करणारे हे सत्ताधारी आहेत, भाजप असतील किंवा एकनाथ शिंदे, आणि यांच्या विरोधात आम्ही लढत देऊ. आणि हे देवेंद्र जे फड देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांच्यामुळं आम्ही एकत्र आलो. म्हणजे या दोघांमध्ये इतकं मतभेद होते आणि ते कधीही एकत्र येतील असं वाटत नव्हतं. यापूर्वी त्या दोघांना एकत्र आणण्यासाठीचे अनेक प्रयोग केलेले होते, अनेक प्रयोग झाले होते. अनेक सामान्य लोक असतील, शिवसैनिक असतील, शिवसेनेतले वेगवेगळे पदाधिकारी असतील, यांनी सुद्धा फार प्रयत्न केले होते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्र आणण्यासाठी. एवढंच नाही तर बाळासाहेब ठाकरे हयातीत असताना त्यांनाही असं वाटलं नव्हतं की बाबा त्यांची इच्छा नव्हती ह्या दोघांनी विभक्त व्हावं, या दोघांनी एकत्रच राहावं, यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा प्रयत्न केले होते, परंतु ते एकत्र आले नव्हते. एकोणीस वर्ष दोघांच्या वेगवेगळ्या चुली मांडल्या गेलेल्या होत्या. परंतु जे बाळासाहेब ठाकरे करू शकले नाहीत ते देवेंद्र फडणवीस यांनी केलं असं राज ठाकरे म्हणाले. काय केलं तर आम्हा दोघांना, आम्हा दोघा बंधूंना एकत्र आणलं असं राज ठाकरे बोललेले आहेत. तर कालच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस कसे महाराष्ट्राचे खलनायक आहेत याविषयी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांचं मत, त्यांचं भाषणामध्ये मत त्यांनी मांडलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी तर देवेंद्र फडणवीस यांचा सरळ सरळ अनाजी पंत असा उल्लेख केलेला आहे आणि त्याही पुढे जाऊन देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील, आधुनिक महाराष्ट्रातील सका पाटील आहेत अशा असं अशा अशाचं विधान उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. तर हे सका पाटील कोण आहेत? म्हणजे सका पाटील देवेंद्र फडणवीसांना सका पाटील म्हणणं हे अनाजी पंतापेक्षाही भयानक आहे. अनेकांना आताच्या पिढीला किंवा म्हणजे आता आपल्या महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळून म्हणजे महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र होऊन बरीच वर्ष झालेली आहेत, ते संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सका पाटील हे बदनाम झालेलं महाराष्ट्रातील एक मोठं नेतृत्व होतं. म्हणजे देवेंद्र फडणवीस आज जसे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्रातलं मोठं नेतृत्व आहे, तसं सका पाटील हे त्यावेळी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ चालू होती त्या काळामध्ये ज्यावेळी मुंबई राज्य होतं, म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र असं एकत्र असं मुंबई राज्य होतं, त्या मुंबई राज्याचे राज्य त्या मुंबई राज्यामधले सका पाटील हे मोठं काँग्रेसचं त्यावेळचं नेतृत्व होतं. परंतु त्यांनी फार मोठी चूक केली होती. काय चूक केली होती तर त्यांनी मराठी जे आपले मराठी बांधव आहेत, मराठी बांधवांच्या मनात काय आहे किंवा मराठी बांधवांची काय इच्छा आहे त्याच्या नेमकी उलटी भावना, नेमक्या उलट्या स्वभावाचे, नेमकी उलटी धोरणं आखणारे ते सका पाटील होते. तर त्यांनी काय केलं होतं तर संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, मग त्याच्यामध्ये म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र असं एकत्र एक राज्य ठेवण्यापेक्षा स्वतंत्र महाराष्ट्र पाहिजे आणि तो मुंबईसह पाहिजे, मुंबई या महाराष्ट्रात पाहिजे, अशी मोठी चळवळ त्यावेळी उभी राहिलेली होती. ती देशभरामध्ये ती चळवळ गाजली गेली. त्यासाठी त्यावेळचे जे मुख्यमंत्री होते मुंबई राज्याचे ते होते मोरारजी देसाई, ते मुख्यमंत्री होते गुजराती, आणि त्यावेळचे काँग्रेसचे मराठी नेते होते सका पाटील, मुंबईतले होते, मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असं त्यांना म्हटलं जायचं. आणि ते जे आपले संयुक्त महाराष्ट्र चळवळीतले वेगवेगळे मोठे नेते होते त्या सगळ्या नेत्यांवर हे टीका करायचे सका पाटील. आचार्य अत्रे आचार्य अत्र्यांनी या सका पाटलांना नासका पाटील असं म्हटलं होतं. म्हणजे मी अलीकडे अनेक नेत्यांवर किंवा टीका करताना मी अनेकांना नासका म्हणतो, तर हा नासका शब्द हे मी आचार्य अत्रे जे सगळ्या पत्रकारांचे आदर्श आहेत ते आचार्य अत्रेंकडूनच मी तो घेतलेला शब्द आहे. तर आचार्य अत्रेंनी सका पाटलांना नासका पाटील म्हटलं होतं, कारण ते ह्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या तमाम मराठी जनतेच्या विरोधात काम करत होते आणि सगळी मराठी जनता मुंबई ही महाराष्ट्रात आली पाहिजे, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी पाहि असली पाहिजे आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झालाच पाहिजे यासाठी लढत होते. आणि त्या काळात हे सका पाटील म्हणत होते की मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही, म्हणजे महाराष्ट्राच्या विरोधात काम करण्याचं काम हे सका पाटील करत होते. तर हे जे सका पाटील आहेत यांचं नाव देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे यांनी दिलेलं आहे. म्हणजे यापूर्वी देवेंद्र फडणवीसांना अनाजी पंत म्हटलं जायचं, परंतु त्याच्यापेक्षाही भयानक शब्दामध्ये सका पाटील या शब्दामध्ये उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांचा उद्धार केलेला आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी असं म्हटलेलं आहे भाषणामध्ये की जी संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ होती त्यावेळी जो मराठी माणसांच्या मनामध्ये गुजराती मुख्यमंत्री गुजरात्यांच्या विरोधात जो आगडंब आगडोंब पसरलेला होता तशी चळवळ आता उभी राहिली पाहिजे, तशी चळवळ उभी राहायची ही वेळ आलेली आहे.
संयुक्त महाराष्ट्रामध्ये जसं मराठी माणूस पेटून उठलेला होता तशा पद्धतीने मराठी माणसाने पेटून उठलं पाहिजे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. तर उद्धव ठाकरे यांचं हे जे संयुक्त महाराष्ट्राची आठवण काढण्याचं हे जे विधान आहे ते फार महत्वाचं आहे. ते अशासाठी महत्वाचं आहे की त्या काळात सुद्धा आपले मराठीमधले जे नासके लोक होती ती नासकी लोक म्हणजे जे सका पाटील सारखे जे लोक आहेत जे गुजरात्यांची तळी उचलत होते तशाच पद्धतीचे देवेंद्र फडणवीस हे गुजरात्यांचे म्हणजे कोणाचे तर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं तळी उचलण्याचं काम करतायत असं उद्धव ठाकरे यांना म्हणायचं आहे, असं त्यांना सुचवायचं आहे. आणि त्याच्यामुळं काय झालंय की आपल्या महाराष्ट्राचं आणि मुंबईचं फार मोठं नुकसान होतंय. म्हणजे यापूर्वी सगळ्यांनी सांगून झालेलं आहे की मुंबईमधले अनेक उद्योग गुजरातमध्ये नेले गेले, मुंबईला दुय्यम स्थान दिलं गेलं, मुंबई महापालिकेतल्या ठेवी मोडीत काढल्या गेल्या, महाराष्ट्र सरकारमधून जी करोडो रुपयांची हजारो शेकडो कोटींची जी कॉन कॉन्ट्रॅक्ट दिली जातात ती गुजराती कंपन्यांना दिली जातात. आता तर ही हिंदी भाषा थोपवली जात होती, तो प्रयत्न मनसे आणि शिवसेना यांच्यामुळे हाणून पाडला गेलेला आहे. आणि अशी ही सगळी जी परिस्थिती आहे, जे महाराष्ट्रातले जे भाजपचे लोक आहेत ते गुजराती लोकांची तळी उचलतात, गुजरात्यां गुजरात्यांचे जे धोरणं आहेत ती आपल्या मराठी महाराष्ट्रावर लादली जातात. म्हणजे अनेकांनी तर असे आरोप केलेले आहेत की हे जे मंत्रालय आहे हे जरी महाराष्ट्रातलं मंत्रालय असलं तरी ते गुजरातसाठी काम करतंय, अशा पद्धतीची परिस्थिती म्हणजे अशी टीका केली जात असली तरी वस्तुस्थिती सुद्धा तशीच आहे की आपलं जे महाराष्ट्र सरकार आहे, भाजप आणि एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आहे ते पूर्णपणे गुजरात धार्जिनी भूमिका घेत आहे. मराठी लोक असतील, मराठी उद्योजक असतील, मराठी विद्वान असतील, मराठी सामान्य लोक असतील, मराठी तज्ज्ञ असतील, अशा लोकांना आपल्या महाराष्ट्र सरकारच्या दरबारी काडीचीही किंमत नाही. महाराष्ट्र सरकारला, देवेंद्र फडणवीस सरकारला फक्त नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना काय वाटतंय, त्यांना काय हवंय त्यानुसार ते धोरणं आखतात आणि आपल्या महाराष्ट्राचं वाटोळं झालं तरी चालेल, परंतु आपण गुजरात त्यांचं गुजराती जे दोन व्यापारी आहेत नरेंद्र मोदी आणि अमित शहा, म्हणजे हे दोन व्यापारी हे ह्यांचा शब्द आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा, तर ह्या दोन व्यापाऱ्यांचे तळी उचलण्याचं काम करतात. अशा पद्धतीचा आशय, अशा पद्धतीचा संदेश उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे आणि तो महाराष्ट्रातील तमाम लोकांना, माझा अनेकांशी बोलणं झालं, म्हणजे मुंबईत मुंबईमध्ये तर प्रचंड आनंद आहे, कारण गेल्या काही वर्षामध्ये विशेषतः दोन हजार चौदा नंतर भाजपमुळे परप्रांतीयांची इतकी मुजोरी मुंबईत वाढलेली आहे. एवढंच नाही तर हे परप्रांतीय मराठी लोकांना अगदी आपल्याला माहीत असेल की गिरगावमध्ये एका महिलेला एका व्यापाऱ्याने बोललं होतं की इथं तुम्ही मराठी बोलायचं नाही, इथं मारवाडी बोलायचं, कारण राज्यात भाजपचं सरकार आलंय, अशा पद्धतीचा तो बोललेला होता. आणि अशा अनेक घटना, अनेक सतत घटना घडत असतात. जे मराठी भाषिक आहेत त्यांच्यावर परप्रांतीय लोक दादागिरी करतात. आणि का दादागिरी करतात तर त्यांना भाजपचा भक्कम पाठिंबा आहे. यामुळे महाराष्ट्रात परप्रांतीयांची म्हणजे तळागाळात जे ज्यांना दैनंदिन जीवन जगायचं असतं अशा सामान्य लोकांना सुद्धा या परप्रांतीयांचा त्रास होतो. दुसऱ्या बाजूला जे शैक्षणिक क्षेत्र आहेत अशा शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा जे आपल्या महाराष्ट्राच्या हिताची धोरणं नाहीत, आपल्या महाराष्ट्रासाठी ज्या गोष्टी गरजेच्याच नाहीत त्या गोष्टी थोपवल्या जात आहेत हिंदी भाषिकांकडून किंवा गुजराती भाषिकांकडून आपल्यावर थोपवल्या जात आहेत. तिसरी गोष्ट अशी आहे की जे उद्योगधंदे आहेत ते पळवले जात आहेत, हितली जी कंत्राट आहेत ते गुजरात्यांना दिली जात आहेत. अदानीसारखा भला मोठा गुजराती या मुंबईच्या जमिनीवर कब्जा मारून बसलेला आहे, त्याच्या घशात जमिनी मुंबईतल्या घातल्या जात आहेत. आणि याच्यामुळे एक मराठी लोकांमध्ये प्रचंड असं नैराश्य होतं, आपल्याला कोणी मराठी लोकांना वालीच उरलेला नाही की काय अशी स्थिती होती. जे शिवसेना आणि मनसे म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे ह्या दोन पक्षांचे मराठी माणसांना आधार होते, परंतु गेल्या म्हणजे दोन हजार चौदा नंतर ह्या दोन्ही पक्षांचं जाणीवपूर्वक भाजपनं खच्चीकरण केलं होतं. ह्या दोन्ही प्रमुख नेत्यांना, दोन्ही या भावांना मानसिक मानसिक असेल, कायदेशीर असेल, राजकीय असेल असा प्रचंड त्रास भाजपने दिला होता. त्यांचं मनोधैर्य खच्चीकरण केलं होतं, त्यांची राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि मग ह्या ह्या दोन बंधूंना म्हणजे त्यांना स्वतःच अडचणीत आणल्यामुळे ते मराठी माणसासाठी ते काय करणार, मराठी माणसांनाच त्यांची दया येत होती की उद्धव ठाकरे जे बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र आहेत, राज ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंचे पुतणे आहेत, या दोघांना भाजप जे त्रास देते, मराठी माणसाचे जे खरी ज्यांचं हृदय मराठी आहेत अशा लोकांना ह्या दोघांचे हाल बघवत नव्हते.
परंतु त्या परिस्थितीत ही दोघं त्यांच्या पद्धतीने मराठीचा मुद्दा असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल, मुंबईचा मुद्दा असेल, महाराष्ट्राचा मुद्दा असेल, हे त्यांच्या पद्धतीने ताकदीचा ताकदीने मांडण्याचा प्रयत्न करत होते. परंतु ते विभक्त असल्यामुळे त्यांच्या ताक त्यांची जी ताकद आहे ती या भाजपच्या कारस्थानांपुढे फिकी पडत होती. परंतु आता हे दोघं एकत्र आले, त्याच्यामुळे मराठी माणूस प्रचंड खुश झालेला आहे. हे दोघं कधी एकत्र येईल असं वाटलं नव्हतं, परंतु भाजपने आणि देवेंद्र फडणवीस यांनी जी कारस्थानं केली त्या कारस्थानामुळे ह्या दोघांना एकत्र आणलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे मराठी माणूस प्रचंड खुश आहे. आणि याचा निश्चितपणे निवडणुकीमध्ये, यातून पुढच्या ज्या निवडणुका होत होतील त्याच्यामध्ये निश्चितपणे परिणाम दिसेल आणि दिसलाच पाहिजे, कारण मराठी माणसाची ती इच्छा आहे. धन्यवाद.